ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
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 तुका म्हणे कोटी कोळी ते पुनीत भावे गाता गीती ढोबाचे.
विनेगर.
अनेकांचं कल्याण झालं. मृदंगाचार्य महाराज अतिशय सुंदर तुम्ही मला साथ केली, अतिशय सुंदर. काय तयारी आहे तुम्ही केली किंवा आहे नाही? तुमची घ्यायची नाही का? सर्व टाळकरी मंडळी सर्वांनी चांगली साथ केली. आमचे चेअरमन बघा, पेताळ माणूस होता पहिला, आता नाही. आता आहेत का? तुका म्हणे कोटी यांना प्रमाण बसते ती कोळी ते पुनीत भावे गाता गीत ढोबाचे. त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं, आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये परिवर्तन व्हावं. टाळकऱ्यांनी सुंदर साथ केली, आभारी आहे. बोल नका दोन मिनिटं. सर्व टाळकऱ्यांनी सुंदर साथ केली, आभारी आहे. पेटी मास्तर पकवाजे पीठ नाही ना, हा, माईक सिस्टीमवाले भाऊ, माता पिता बंधू भगिनी, माझे सर्व मित्र परिवार, सर्वांनी शांत चित्ताने कीर्तन सेवा ऐकून घेतली.
पेटी ना.
हा, बाकीचा राहिला जो विषय अपुरा तो विषय आदरणीय आमचे रविभाऊ कदम पाहुणे त्यांची तर परवा कीर्तन आहे श्राद्धाचं, तिथं ऐकायला या, राहिलेलं ऐकायला मिळेल. विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.